आता संगमनेर शहरात सुरू होत आहे डॉक्टर संकेत बाळासाहेब ताजने यांचं ताजने डायग्नोस्टिक सेंटर. बावीस जूनला भव्य शुभारंभ. आता नाशिक पुण्याला जायची गरज नाही, कारण सगळ्यात प्रगत आणि अत्याधुनिक थ्री टेस्ला एम आर I आणि सिटी स्कॅन सुविधा आपल्या संगमनेर शहरात. Philips three T M R I, C T scan, three D four D sonography, colour Doppler, M S K sonography, mammography, X ray हे सर्व काही एकाच छताखाली. चोवीस तास सुविधा उपलब्ध. अहिल्यानगर जिल्ह्यात प्रथमच three T M R I सुविधा आता आपल्या ताजने डायग्नोस्टिक सेंटरमध्ये. ठिकाण नवीन नगर रोड, नागरे हॉस्पिटल शेजारी, ताजनेमळा, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी ब्याऐंशी नऊशे एकसष्ट नऊशे एकसष्ट आणि एक्क्याऐंशी ब्याऐंशी नऊशे पस्तीस नऊशे पस्तीस.
पुन्हा एकदा श्वास घेत वरती, रिलॅक्स.
योगासनांच्या माध्यमातून शरीराला मानसिक आणि शारीरिक स्वास्थ्य मिळत असतं. त्यामुळं मन शांत ठेवण्यासाठी योगासनांचा चांगल्या प्रकारे उपयोग होत असतो. प्रत्येकानं शरीर स्वास्थ्यासाठी योगासनं करणं गरजेचं आहे, असं प्रतिपादन आमदार अमोल खताळ यांनी केलंय. संगमनेर शहरातील मातोश्री लॉन्स या ठिकाणी पतंजली योग समितीच्या वतीनं जागतिक योग दिन आमदार अमोल खताळ यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये साजरा झाला. यावेळी व्यासपीठावर पतंजली योग समितीचे अध्यक्ष विजय देशमुख, सचिव रमेश बांगर, योगपीठ सदस्य सुभाष कुटे, योग शिक्षक कैलास कानवडे, अशोक जाधव, विकास पुंड, अनिता देशमुख, निवृत्ती शिर्के, कार्तिक पुंड यांच्यासह योग साधक मोठ्या संख्येनं हजर होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी योगाचं महत्त्व ओळखून दरवर्षी एकवीस जूनला संपूर्ण देशामध्ये आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्याचं जाहीर केलं. तेव्हापासून आंतरराष्ट्रीय योग दिन सर्वत्र साजरा होतोय. काही जण योग दिन फक्त एका दिवसासाठी साजरा करतात, मात्र पतंजली योग समितीच्या माध्यमातून सर्वजण एकत्रित येऊन रोज योगासनं करतायत, ही आनंदाची गोष्ट आहे. योगाबद्दल अनेक समज गैरसमज होते, मात्र पतंजली योग समितीच्या माध्यमातून ते सर्व दूर केले गेलेत. गणेशनगरमध्ये योग भवन बांधलं गेलंय, त्याचाही योग साधकांनी लाभ घ्यावा असं आवाहन आमदार अमोल खताळ यांनी केलंय. तर मुख्याधिकारी रामदास कोकरे यांनीही योगाचं महत्त्व पटवून सांगितलंय.
आज आपण पाहतो की या भारत देशानं जगाला दिलेली एक मोठी देणगी म्हणजे योग, आणि या योगाच्या माध्यमातून आपण आपलं शरीर, मन तंदुरुस्त ठेवण्याचा प्रयत्न करत असतो. कितीही धावपळ असली तरी सूर्यनमस्कार, प्राणायाम या गोष्टी जर आपण दैनंदिन केल्या तर आपलं शरीर, आरोग्य हे उत्तम राहतं. हे अनेक जणांनी याचा अनुभव घेत आहेत. आणि या धकाधकीच्या जीवनाला जर वरदान म्हटलं तर योग हा आपल्या दैनंदिन जीवनशैलीचा भाग बनवणं अत्यावश्यक आहे. आज अत्यंत धावपळी.
च्या त्यांच्या कामकाजातून व्यस्त शेड्यूलमधून आमदार साहेब उपस्थित राहिले, हे आपल्यासाठी एक चांगली उपलब्धी आहे आणि त्यांचं आपण मार्गदर्शन ऐकणार आहोत. तर मी आपल्या सर्वांना योग दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो.
बऱ्यापैकी योग दिवस हा फक्त ज्या दिवशी असतो एक दिवसापुरतच बऱ्याच ठिकाणी घेतला जातो, परंतु तुमच्या सगळ्या पतंजलीच्या टीमचं मी अभिनंदन करेन का तुम्ही दररोज अशा प्रकारे सर्व एकत्र येऊन योगासना करत असता. खरं आहे, तसं बघितलं तर आज मोदी साहेबांनीच जगाला एक वेगळी योगाची ओळख करून दिली. आज आंतरराष्ट्रीय दिन मोदी साहेबांमुळे फक्त साजरा होतो. यापूर्वी देशमुख सर सांगत होते, योगा फक्त त्याबाबतच्या समज गैरसमज बरेचसे होते आणि पतंजलीच्या माध्यमातून ते दूर करण्यात आले. त्याचाच प्रभाव म्हणून आज मला वाटतं बऱ्यापैकी संगमनेरमध्ये बऱ्याच ठिकाणी तुमच्या माध्यमातून नेहमी सुरू असतात. आणि मला आठवतं, मी आमदार व्हायच्या आधीच कानोडे सर माझ्याकडे आले होते, आपल्याला गणेशनगरमध्ये योग भवन बांधलंय तर ते आम्हाला वापरायला मिळालं पाहिजे. शिवसाहेब त्यात आपल्याला काय करता येईल बघा, दिलंय ना, चला चांगलं झालं. ते म्हणजे शिवसाहेबांची भूमिका ते चांगल्या कामाला सकारात्मक असतात नेहमी ते. त्यामुळे योगाच्या माध्यमातून जे मानसिक स्वास्थ्य, शारीरिक स्वास्थ्य अपेक्षित असतं ते मिळत असतं. मन शांत ठेवण्यासाठी सुद्धा योगासनाचा चांगल्या प्रकारे उपयोग होत असतो. त्यामुळे माझा बी प्रयत्न राहील कानोडे सर, मला शक्य झाल्यास आता मी बी प्रयत्न करतो, म्हणजे ठरवलं जातं, परंतु कामाच्या व्यस्ततेमुळे आता रात्री दोन अडीच वाजता आलो होतो. आल्यानंतर मिसेसनी सांगितलं सकाळी आपल्याला तुम्हाला जायचं आहे तिथं, त्यामुळे थोडं पाच सव्वा पाचचा टायमिंग सांगितला होता, त्यामुळे थोडा उशीर बी झाला. परंतु आता या व्यस्त ते कार्यक्रमामुळं तुमच्या सगळ्यांच्या प्रेमामुळं मला निश्चित यापुढील कालावधीमध्ये योगासनाची गरज राहणार आहे आणि माझा प्रयत्न राहील कानोडे सर आपल्या याच्यामध्ये टीममध्ये मी सुद्धा येऊन प्रयत्न करीन थोडा योग शिकण्याचा. परंतु सकाळी घरी मेडिटेशन म्हणून जे काही आवश्यक असतं ते मी करत असतो, त्याचा एक चांगला अनुभव मी सुद्धा घेत आहे. त्यामुळं आजच्या पुन्हा आंतरराष्ट्रीय योगा दिनाला आपण मला पतंजली समितीने बोलवलं त्याबद्दल मी त्या सर्व सहकाऱ्यांचा खूप आभारी आहे. पुन्हा आपल्या सर्वांना आंतरराष्ट्रीय योगा दिनाच्या शुभेच्छा देतो.
मातोश्री लॉन्समध्ये पतंजली योग समिती संगमनेर यांच्या वतीनं जागतिक योग दिन साजरा झालाय आणि या कार्यक्रमाचा आमदार अमोल खताळ यांनी कौतुक केलंय. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.